नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
वॉल भिंत वॉल भिंत वर चढवायची.
ठेकेदार कोण आहे?
विजय माळी.
विजय लावा ना फोन.
माळी. हो साहेब, काय विषय?
फोन तर लावा त्यांना. तुमचं तुम्ही कॉन्ट्रॅक्टदार आहे का? तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
हॅलो, अ, ते कोण आहेत त्यांच्याशी बोला जरा.
हॅलो साहेब, नमस्कार. आपला परिचय? हां, राजपूत सर, हे बंद करा. हे दबडी तुमची उचलून त्याला न्यायला सांगा. हां, त्याला इथं येऊन बघा ना तुम्ही. कुठे आहे आता तुम्ही? हां, मग तो ते जे आहेत ना कोण साहेब इथं, त्यांना सांगा हे बंद करायला तिथं, नाही तर आता मुळशीवाले काहीतरी वेगळा विचार करतील आणि त्यातनं काहीतरी चुकीचा प्रकार घडायला नको. मी व्हिडिओ काढलेला आहे, तुम्हाला सेंड करतो मी. हां, त्यांना सांगा ते बंद करायला. आणि तुम्हाला सांगितलं होतं मी काम चालू करा.
अंदर करके मार के आएगा ना.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहे पिरंगुटमध्ये आणि पिरंगुटमध्ये आपण हे चॅनलच्या माध्यमातून जे बांधकाम या ठिकाणी सुरू होतं हे निदर्शनात आणून दिलं होतं. कालांतराने या ठिकाणी पुन्हा तो ठेकेदार आणि इंजिनियर हे निर्लज्जपणाचा कळस असताना या ठिकाणी काम यांनी पुन्हा सुरू केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने काम पाहिजे ठेकेदारांकडनं, इंजिनियरकडनं जसं पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला पेपर या ठिकाणी कुठलेही त्यांच्याकडनं मिळालेले नसून या कामाच्या आतमध्ये ज्या पद्धतीने पाहिजे तर मी तुम्हाला दाखवतो की आतमध्ये यांनी टाकलेली ही माती आणि त्याच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचं टोचन त्याच्यावरती केलेलं नसून खरं तर कामाचं स्वरूप काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे, परंतु ही माहिती आपल्याला ठेकेदार आणि इंजिनियर यांच्याकडनं मिळत नाही. मध्यंतरी चार आठ दिवसाचा गॅप दिला जातो आहे आणि पुन्हा कामाची सुरुवात ही या ठिकाणी केली जाते. असा हा निर्लज्जपणाचा कळस असलेला हा पिरंगुटचा घाट आणि या पिरंगुटच्या घाटामध्ये सुरू असलेलं पुन्हा एकदा या बांधकामाला संरक्षण भिंतीचं पुन्हा एकदा काम खरं तर सुरू आहे या ठिकाणी. परंतु जाता येता जर पाहिलं तर ही गोष्ट निदर्शनामध्ये येते आणि संरक्षण भिंत खरं तर योग्य का अयोग्य हे अजूनही आपल्याला या ठिकाणी संबंधित विभागाचे अधिकारी, ठेकेदार आणि इंजिनियर यांच्याकडनं समजलेलं नाही आहे. यदा कदाचित उद्या या ठिकाणी रागाच्या भरामध्ये या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांना जर मुळशीकरांकडनं जर दगाफटका झाला तर याला सर्वसर्वी जबाबदार असणार आहे या मुळशीचे ठेकेदार, या रस्त्यावरती काम करणारा इंजिनियर, ठेकेदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी. कॅमेरामन हरीश म्हात्रेसह संपादक पप्पू गंधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.